या संस्थेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले धडाडीचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांनी आता मार्गदर्शन केले ते आमचे सहकारी मित्र माजी जिल्हा सदस्य कुंडलिक नाना येलके, त्यामुळं त्याचप्रमाणे ऋषीभैया टकले, प्रकाश गडे, आदरणीय डाळ्याबा, त्याचप्रमाणे आकाराम भाऊ, जयवंत बापू डाळे, संदीप नाना झिसाळ, त्याचप्रमाणे दीपक मोहिते माजी सभापती, रामानंद पाटील, जयवंत आप्पा सिसाळ, सोमनाथ दादा कचरे, सर्जेराव आप्पा बंडकर, संस्थेचे चेअरमन बंडू भाऊ, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन अनिकेत भैया उपस्थित. खर तर आज या संस्थेची स्थापना झाली आणि ही संस्था मला निमंत्रण द्यायच्या वेळेला ती मंडळी आली होती गोपीचंद माझ्याकडे, तर त्यांना सांगितलं तुम्ही संस्था काढल्या परंतु माणसं पैसे गरजेसाठी नेतात आणि वसुलीला गेलं की म्हणतात काय फुकट दिलंय, पैसा दिले, काय लांबडं बोलायचं, व्याज बी नाही मुद्दल बी नाही, असा प्रॉब्लेम होतो. त्यामुळं तारण कारण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊनच तुम्ही पैसे, आपल्या घरातला जरी सक्का भाऊ असला तरी कारण आणि तारण समजल्याशिवाय पैसे त्या ठिकाणी देऊ नका. कारण पतसंस्था ज्या अडचणीत आल्या त्याचं काय आता आहे त्या संचालक मंडळाने चेअरमनने सगळ्यात दिले. त्यामुळं हा धंदा करताना बारकाईने केला पाहिजे. आमचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ तरुण आहे, त्यांचं भविष्य आहे, त्या भविष्याला कुठं डाग लागता कामा नये याच्यासाठी तुमची संचालक मंडळाची भूमिका कशी असते. आज या ठिकाणी काम करत असताना आमची गोपीशेठ आहे, आम्ही आहे, तुम्हाला कुठल्याही अडचणी आल्या तरी आम्ही खंबीरपणानं तुमच्या बरोबर आहे. आणि ही संस्था वाढवण्याच्या दृष्टीनं जितके प्रयत्न करता येईल तितके आपण सगळे करू. आणि मी तुम्हाला संचालक मंडळाचे सांगतो, तुम्हाला एक रुपया कमी पडणार नाही, भरपूर पैसे, फक्त जाण्याची गोष्ट चांगली आहे. काय आबा बरोबर आहे, पैशाची काय गरजेला आपण ही पतसंस्था करावा लागते. मी कर्जदाराला मी सांगतो, जे दिवसाला 2%, 3%, 4% पैसे घेतात त्याचा व्याज हप्ता कधी चुकत नाही. आणि वर्षाने 12% आम्ही पैसे देतो पतसंस्थावाले, आमचे पैसे कधी वेळेवर येत नाही. हा प्रॉब्लेम आहे. आणि माणुसकी म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. त्यामुळं पतसंस्था वाढल्याशिवाय सावकारी थांबणार नाही आणि गोरगरिबाचे प्रश्न थांबणार नाही. परंतु गोरगरिबांना पण लक्षात ठेवलं पाहिजे, आपण वेळेवर पैसे भरतो. सावकाराचे पैसे गोरगरीब माणूस वेळेवर भरतो, परंतु पतसंस्थेचे पैसे भरत नाही. आणि तुम्ही आज पतसंस्थेला मोठा मोठा स्कोप आहे. तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं तर गोरगरीब माणसांच्या तुमच्याकडून सेवा झाल्याशिवाय राहणार नाही, अडचणी सुटतील. आणि संचालक मंडळानं अतिशय चांगला निर्णय घेतला पतसंस्था काढायची. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही, जरा वेळ झाला कार्यक्रमाला, परंतु मी गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेला मनापासून शुभेच्छा देतो. या संस्थेची नक्की भरभराट होऊ आणि पुढच्या वर्षी याच वेळेला अजून एक दोन शाखाचं ओपनिंग आमच्या हस्ते तुम्ही घ्यावं अशी परमेश्वर तुम्ही प्रार्थना करतो. आणि माझ्या